अकोला मूर्तिजापूर राष्ट्रीय महामार्गावर काल एक भीषण अपघात घडला. भरधाव कारचा टायर फुटल्याने हा अपघात झाला. या अपघातात एक महिला गंभीर जखमी झाली असून तातडीने मदत मिळाल्याने तिचे प्राण वाचले. काल सोमवारी अकोला मूर्तिजापूर राष्ट्रीय महामार्ग त्रेपन्न वर दाळंबी गावाजवळ एक भीषण अपघात झाला. एम एच तीस ए झेड एकोणचाळीस नऊ क्रमांकाची एक कार अकोल्याहून मूर्तिजापूरच्या दिशेने जात असताना अचानक तिचा टायर फुटला. यामुळे चालकाचे नियंत्रण सुटले आणि गाडीचा अपघात झाला. या अपघातात कारमधील एक महिला गंभीर जखमी झाली. अपघाताची माहिती मिळताच वीर भगतसिंग आपत्कालीन शोध व बचाव पथकाचे सदस्य योगेश विजयकर, विजय मालटे, गोलू डवरे, शुभम कंडाळे तसेच महावितरण कर्मचारी संतोष शिंदे, स्वप्नील मुरुमकर आणि सचिन इंगडे यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. या सर्वांनी जखमी महिलेला तातडीने मदत करत अँब्युलन्सच्या मदतीने अकोल्यातील एका खासगी रुग्णालयात दाखल केले. या पथकाच्या आणि महावितरण कर्मचाऱ्याच्या प्रसंगावधानामुळे जखमी महिलेला वेळेवर उपचार मिळाले आणि तिचे प्राण वाचले. महामार्गावर अशा घटना वारंवार घडत असल्याने वाहन चालकांनी सतर्कता बाळगावी असे आवाहन बचाव पथकाने केले आहे. सध्या जखमी महिलेवर उपचार सुरू असून तिची प्रकृती स्थिर असल्याचे सांगण्यात येत आहे.